त्याचबरोबर त्याचबरोबर अजितदादांनी जे महाराष्ट्राचा पुनरुत्थान करायला विचार लावलेला होता आणि या महाराष्ट्राच्या शिवशाहू आंबेडकरांचा विचार खऱ्या अर्थानं पुढे विकसित होण्याच्यासाठी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला या वीर नेतृत्वाला, या महाराष्ट्राच्या हृदयनाथ नेतृत्वाला खरं तर
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभागाचे राष्ट्रस्तरीय दोन दिवसांचे विचारमंथन शिबिर छत्रपती संभाजीनगर येथे दिनांक चोवीस व पंचवीस सप्टेंबर रोजी संपन्न झाले. शिबिरचे उद्घाटन माननीय ajitpawar, उपमुख्यमंत्री maharashtra राज्य, राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे maharashtra प्रदेश अध्यक्ष खासदार सन्माननीय श्री सुनील तटकरे साहेब यांनी दीप प्रज्वलन करून शिबिरचे उद्घाटन केले.
आणि दोनशे सत्तावीस मुंबई महानगरपालिका वार्ड, एवढा मोठा मुंबईचा संघटन आज आम्ही त्या ठिकाणी सहा जिल्हाध्यक्ष, एकोणतीस तालुका अध्यक्ष, मुंबई कमिटी, जिल्हा कमिटी आणि वार्ड अध्यक्ष, जवळजवळ ऐंशी टक्के काम मुंबईमध्ये एक चांगल्या पद्धतीने सुरू झालेलं आहे.
तसेच समारोप करताना राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय श्री उमाशंकर यादवजी आवर्जून उपस्थित होते. या शिबिरचे संयोजक राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभाग maharashtra प्रदेश अध्यक्ष सन्माननीय श्री कल्याणराव आखाडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते, अन्न नागरी पुरवठा मंत्री, ओबीसी नेते सन्माननीय छगन भुजबळ साहेब यांच्या आशीर्वादाने तसेच मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुंबई अध्यक्ष माजी खासदार सन्माननीय समीरभाऊ भुजबळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे मुंबई अध्यक्ष सन्माननीय श्री बबनरावजी मदने साहेब दोन दिवसीय राज्यस्तरीय पदाधिकारी प्रबोधन शिबिरासाठी मुंबईमधून आपल्या टीमसह उपस्थित होते.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्याला भाषण म्हणून नाही पण आपल्याला सगळ्यांना परिचय म्हणून सांगतो की मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापनेपासून मुंबईमध्ये ओबीसी विभाग स्थापनच झाला नव्हता. आदरणीय सन्माननीय छगनरावजी भुजबळ साहेबांनी मला आणि समीर भाऊ भुजबळ साहेब यांनी मुंबईमध्ये ओबीसी संघटन बांधण्याची जबाबदारी देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओबीसी विभागाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून जबाबदारी दिलेली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra, जय मल्हार.
मुंबई विभागातून उपस्थित पदाधिकारी व जिल्हाध्यक्ष सौ. स्वामिनीताई चव्हाण, मुंबई प्रदेश ओबीसी उपाध्यक्ष, श्री समर्थ भाईदरकर, मुंबई प्रदेश ओबीसी सरचिटणीस, श्री भूषण सुवर्णा सुभाष नागवेकर, मुंबई प्रदेश ओ ओबीसी उपाध्यक्ष, श्री महेंद्र साळुंके, मुंबई प्रदेश सचिव, श्री श्रीकांत मयेकर, दक्षिण मुंबई जिल्हा ओबीसी विभाग अध्यक्ष, श्री रवींद्र गर्देरे, उत्तर पश्चिम मुंबई जिल्हा ओबीसी विभाग अध्यक्ष, श्री योगेश मांजरेकर, ईशान्य मुंबई जिल्हा ओबीसी विभाग अध्यक्ष, श्री महेश नाविक, वरळी तालुका अध्यक्ष या शिबिरात सहभागी झाले. राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी मुंबई अध्यक्ष बबनराव मदने यांनी मुंबईमध्ये एक चांगले पक्ष संघटना बांधली, जोरदार केली आहे. लवकरच मुंबई विभागीय राष्ट्रवादी ओबीसी विभागाचा मुंबईमध्ये महामेळावा घेणार आहे, अशी जोरदार घोषणा राष्ट्रवादी ओबीसी मुंबई अध्यक्ष बबनराव मदने केली आहे. सध्या राज्यपाल नियुक्त विधान परिषद आमदार म्हणून बबनराव मदने यांना संधी देण्यात यावी, अशी जोरदार मागणी धनगर ओबीसी समाजातून होत आहे. बबनराव मदने हे धनगर ओबीसी समाजात गेली पंचवीस वर्ष काम करीत आहे. धनगर समाजाला राज्य पातळीवर, जिल्हास्तरावर नेतृत्व करण्याची संधी कुठेही मिळत नसल्याने धनगर समाज राष्ट्रवादी काँग्रेसवर प्रचंड नाराज आहे. या नाराजीचा फटका येणाऱ्या विधानसभा निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला बसू शकतो.